मागच्या 3 वर्षांमध्ये महाराष्ट्राचं राजकारण काहीही झालं तरी एकनाथ शिंदेंपासून वेगळं करणं शक्य नाही. त्यांना हलक्यात घेणाऱ्या प्रत्येकाला एव्हाना हा लंबे रेस का घोडा आहे असं म्हणायला लागले. विधानसभेत तब्बल 57 जागा निवडून आणून शिंदेंनी टीकाकारांची तोंड बंद केली आहेत आणि म्हणूनच त्यांच्यापेक्षा दुप्पटहून अधिक जागा असूनही भाजपला त्यांना बाजूला ठेवणं शक्य नाहीये. चला तर समजून घेऊया की भाजपची नेमकी काय मजबुरी आहे की शिंदेंशिवाय शक्य असूनही ते सरकार स्थापन करू शकत नाहीत. पहिला मुद्दा आहे मराठा चेहरा. राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा गाजतोय आणि अशावेळी शिंदेंच्या मराठा चेहऱ्याची भाजपला चांगलीच मदत होणार आहे. विशेषतः जरांगे पाटलांकडून वारंवार फडणवीस टार्गेट केले जात आहेत आणि अशावेळी शिंदे हा मध्यस्थीचा चेहरा असू शकतो. त्यांच्यावरती अजित पवारांसारखा टिपिकल राजकारणी हा ठपका सुद्धा नाहीये, त्यामुळे या मुद्द्यावर तरी भाजपला शिंदेंची मदतच होणार आहे. दुसरा मुद्दा आहे महायुतीचा चेहरा. बाकी काहीही म्हणा, पण लाडकी बहीण योजना असो किंवा इतर काही योजना, शिंदेंनी महायुतीचा चेहरा म्हणून स्वतःला प्रत्येक ठिकाणी प्रोजेक्ट करण्यामध्ये चांगलंच यश मिळवलंय आणि म्हणूनच ज्या चेहऱ्यावर विधानसभेमध्ये मतं मिळवली त्याला निवडणूक झाल्यानंतर बाजूला काढता येणार नाही. यातला तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा आहे की स्वार्थी हा ठपका पुसण्यासाठी. तुम्हाला जर आठवत असेल तर 2019च्या निवडणुकांनंतर सुद्धा 25 वर्षांपेक्षा जास्त काळ अखंड असणारी भाजप शिवसेनेची युती तुटली. आता त्यामागे कोणीही जबाबदार असले किंवा कितीही आरोप प्रत्यारोप झाले तरी ठाकरेंकडून मात्र सगळं खापर हे भाजपवरती फोडण्यात आलं. आता पुन्हा निवडणुका झाल्यात आणि पुन्हा एकदा भाजपच सर्वात मोठा पक्ष म्हणून निवडून आलाय, त्यामुळे परिस्थिती अगदी सारखी आहे. अशा वेळी भाजपला मित्रपक्षाचा फक्त वापर करणारा पक्ष म्हणून जो ठपका लागलेला आहे तो पुसण्यासाठी यावेळी तरी शिंदेंना बाजूला सारून चालणार नाही. यातला चौथा आणि महत्त्वाचा मुद्दा आहे की केंद्र सरकार. केंद्र सरकारमध्ये सध्या एकनाथ शिंदेंचे 7 खासदार आहेत. हा आकडा देखील मोठा असल्याने त्यांना सांभाळणं भाजपसाठी गरजेचं आहे. एकदम 7 खासदार कमी होणं हे काहीसं अडचणीचं ठरू शकतं. यातला पाचवा आणि महत्त्वाचा मुद्दा आहे मुंबई महापालिका निवडणुका. आगामी काळामध्ये मुंबई महापालिका आणि इतर सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. त्यातच ठाकरेंचा बालेकिल्ला असलेली BMC भाजपच्या मनात भरली आहे. त्यामुळे BMC मिळवण्यासाठी भाजप प्रयत्नांची पराकाष्ठा करणार आणि तिथे त्यांना शिंदेंची मदत लागणार. अशावेळी एकनाथ शिंदेंची भूमिका शिवसेना म्हणून अत्यंत महत्त्वाची असणार आहे. फक्त मुंबई महापालिकाच नाही तर ठाणे महापालिका आणि मुंबईच्या जवळपास येणाऱ्या सगळ्याच महापालिकांमध्ये शिंदेंची भूमिका भाजपला मदतीची असेल तर त्याचा चांगलाच फायदा होईल आणि या सगळ्या कारणामुळे शिंदेंना बाजूला सारणं सध्या तरी शक्य नाही.
हे जर सगळं बघितलं तर त्यांच्या दबावतंत्राचा प्रभाव झुगारून आपली स्वतःची मागणी लावून धरणं भाजपला काहीसं अवघड जातंय आणि त्यामुळेच वरकरणी शिंदेंना दुखवायचं नाही आणि स्वतःला हवं ते तर करायचंच, याच ट्रॅकवर सध्या भाजप चालताना दिसतोय. आता यामध्ये ते किती यशस्वी होतात, शिंदेंचं दबावतंत्र किती चालतं आणि फडणवीस लवकरात लवकर कधी मुख्यमंत्री होतात हेच सगळं बघणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. याशिवाय खाते वाटपामध्ये सुद्धा शिंदेंनी केलेलं निगोसिएशन सुद्धा बघावं लागणार आहे. त्यामुळे या सगळ्या घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत आणत राहू, पण त्यासाठी तुम्ही सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.